पावसात एक कप चहा आणि गरमागरम भजी किती मस्त ना. आज अशीच फरमाईश आलेली आहे, म्हणजे बाहेर पाऊस पडतोय आणि घरात सर्वांना मस्त गरमागरम भजी खायची आहे. तर म्हटलं चला आज बनवूया मस्तपैकी बटाटा भजी आणि कांदा भजी. त्यासाठी मी 2 बटाटे घेतलेले आहेत. बटाट्याचे सालं काढून घेतलेले आहेत, छान पातळ असे काप करून घेतलेले आहेत आणि पाण्यामध्ये त्याचा पूर्ण स्टार्च जाण्यासाठी आपण थोड्या वेळासाठी तिथे ठेवलेले आहेत. कांदा भज्यांची पण ऑर्डर दिलेली असल्यामुळे आपण इथे 7 ते 8 छोटे छोटे कांदे घेतलेले आहेत. खरं तर मोठे कांदे असेल तर जास्त चांगलं, पण माझ्याकडे छोटे कांदे अवेलेबल असल्यामुळे मी इथे पूर्ण त्याचं सालं काढून घेतलेली आहे आणि बारीक बारीक पातळ असे काप चिरून घेतलेले आहेत. छान बारीक कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. आता आपण हे कांदे छान असे मोकळे करून घ्यायचे आहे आणि त्याच्यात सर्व मसाले आपण मिक्स करून घ्यायचे आहेत. आता इथे मी मीठ, 1 चमचा तिखट, थोडंसं हिंग, अर्धा चमचा हळद, ओवा असं सगळं मिक्सचर टाकून घेतलेलं आहे आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. पावसाळ्यामध्ये डाळीचं पीठ बांधू नये यासाठी आपण आवर्जून ओवा, हिंग हे वापरलं पाहिजे. इथे आपण धने, जिरे आणि बडीशोप ह्याची बारीक पावडर करून ठेवलेली आहे, तर तीसुद्धा अर्धा चमचा आपण ह्या भज्यांमध्ये वापरलेली आहे. सगळे कांदा आणि मसाले आपण मॅरिनेट करून घेतल्यानंतर ह्यामध्ये 1 वाटी डाळीचं पीठ आणि अर्धा वाटी तांदळाचं पीठ असं मिक्सचर सगळं छान करून घेतलेलं आहे. आता इथे पाण्याचं प्रमाण कमी झाल्यामुळे अगदी 2 ते 3 चमचे भरून आपण ह्यात पाणी वापरलेलं आहे आणि थोडंसं वरतून अजून 1 चमचा डाळीचं पीठ टाकलेलं आहे. हे सर्व मसाले छान एकजीव करून आपण थोड्या वेळासाठी हे बॅटर झाकून ठेवायचं आहे. आता पुढची तयारी करू आपण बटाट्याच्या भज्यांची.
चला तर मग आपण मस्तपैकी बटाट्यांच्या भज्यांची तयारी करायला घेऊया. 1 वाटी डाळीचं पीठ, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, चवीपुरता मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, थोडासा ओवा, आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण जी पावडर तयार करून ठेवलेली आहे, बडीशोप, जिरे आणि धने हे छानपैकी भाजून घ्यायचे आणि त्याची बारीक पूड करून तयार करून ठेवायची. आणि ह्या बेसन पिठाने बाधायला नको म्हणून अर्धा चमचा आपण कशातही ती ॲड केली तर आपल्याला बेसन पिठाचा कोणत्याही प्रकारे त्रास होणार नाही, म्हणून पावसाळ्यात आम्ही ही पावडर तयार करून ठेवलेली आहे. थोडंसं पाणी घालून हे मिक्सचर एकजीव करून घ्यायचं आहे आणि ही परफेक्ट कन्सिस्टन्सी आपल्या पिठाची आलेली आहे. तर आता आपण भजे करायला घेऊया. इथे सगळे बटाट्याचे काप मी या पिठामध्ये ॲड केलेले आहेत. आपण आता तेल गरम करून घेऊया आणि छान सोनेरी रंग येईपर्यंत आपले हे कांदा भजी आणि बटाटे भजी तळून घेऊया. बाहेर जर पाऊस पडत असेल तर मस्तपैकी गरमागरम भजे, वडापाव असं खाण्याची इच्छा तुम्हाला पण होते का? आवडत असेल तुम्हाला पण तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा. आता आपण इथे मस्तपैकी गरमागरम चहा सुद्धा तयार करणार आहे आणि मला खात्री आहे की हे सगळं बघितल्यानंतर तुम्ही पण उठून तडक कांदा भजी, बटाटा भजी करायला घेणार आणि मस्तपैकी ह्या सगळ्याचा आस्वाद घेणार. व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि Tejasvi's home kitchenला सबस्क्राईब करा. माझ्या लहानपणी मला चांगलं आठवतं की असा पाऊस पडला की माझे वडील माझ्या आईला नेहमी सांगायचे, ए मस्त गरमागरम भजी आणि शिरा कर ग. असं तुमच्या घरी पण होतं का? असो, आता इथे आपली मस्तपैकी सोनेरी रंगावर भजी तयार झालेली आहे. आपण ही भजी काढून घेऊया. तुम्हाला जर जास्त तेलकट आवडत नसेल तर तुम्ही पेपर नॅपकिनवर ही भजी काढून घ्या, म्हणजे जास्तीचं तेल हे त्याच्यात निचरून जाईल आणि आपण कुरकुरीत भज्यांचा आस्वाद घेऊ शकू. आमच्याकडे शक्यतो मोठ्यांना कांदा भजी, पण लहान लहान लेकरांना आणि मोठ्या मुलांना ही बटाटा भजी खूप आवडतात. त्याच्यामुळे बटाटा भज्यांची फरमाईश ही सगळीकडूनच असते. मस्तपैकी आपण बटाटा भजी पण तेलात तळून घेऊया आणि छान सोनेरी रंग आला की ती सुद्धा काढून घेऊया. बरेच जण कांदा भजी तयार करताना कांदा उभा असा चिरून घेतात आणि मोकळा करून घेतात. त्यात सगळे मसाले ॲड करतात, मीठ ॲड करतात आणि नंतर त्याला थोडंसं पाणी सुटलं की मग त्याच्यात थोडं पीठ ॲड करून पाणी न टाकताच ती भजी तयार करून घेतात. त्याला खेकडा भजी असंही म्हटलं जातं. आपण आता हे छान असे सोनेरी रंगाचे आपले भजे तयार झालेले आहेत. आपण हे आता काढून घेऊया.
तुम्ही इथे पाहू शकतात आपल्या या भज्यांना सोनेरी पिवळा रंग एकदम मस्त असा आलेला आहे. तुम्ही पहा ना किती छान दिसतात आपले हे भजे. असे पाहून तुम्हाला पण खाण्याची इच्छा होतीये ना? चला तर मग पटकन तुम्ही पण तयार करायला घ्या. आता ह्यासोबत आपण 4 ते 5 हिरव्या मिरच्या तळून घेऊया आणि त्यावर मीठ टाकून मस्त त्याचा आस्वाद घेऊया. बाजूला मी चहा सुद्धा तयार करायला ठेवलेला आहे. चहामध्ये छानपैकी आलं, वेलची असं कुटून घेतलेलं आहे आणि चहा सुद्धा आपण गाळून घ्यायचा आहे आणि मस्तपैकी सॉस सोबत त्याचा आस्वाद घेऊया. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि Tejasvi's home kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.